श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. आज आपण लक्ष्मीपूजनाचा जो क्रम आहे तो आणि विधी कशा प्रकारे करायचा तो आपण क्रमाक्रमाने पाहणार आहोत. सायंकाळी ठीक 5:30 वाजता पूजेची सुरुवात तुलसीपूजनानं करायची आहे. सर्वप्रथम तुलसीपूजन कसं करायचं ते पाहू आपण. प्रथम तुळशीजवळ जाऊन दिवा अगरबत्ती लावून हळदी कुंकू अक्षता फुले वाहून तुळशीची पंचोपचार पूजा करावी. पंचोपचार पूजा गंध अक्षता हळदी कुंकू फुले धूप दीप व खडी साखरेचा नैवेद्य. यानंतर एक वेळा तुलसी स्तोत्र किंवा तुलसी मंत्र 11 वेळा म्हणावा. तुलसी स्तोत्र. तुलसी सर्वव्रतानां महापातकनाशिनी अपवर्गप्रदे देवी वैष्णवानां प्रिय सदा. सत्ये सत्यवती चैव त्रेताय मानवी तथा द्वापारे चावतीर्णासी वृंदात्वं तुलसी कली. आता तुलसी मंत्र म्हणायचा आहे. ओम ह्रीं क्लीं ऐं वृंदावन्ये स्वाहा. यानंतर दुसरी कृती, केरसुणी रूपातील श्री लक्ष्मींचे गृहप्रवेश पूजन करायचं आहे. हे करताना पूजेसाठी आणलेल्या नवीन केरसुणीची गंध, अक्षता, हळदी कुंकू व फुले वाहून पूजा करून मुख्य पूजेच्या ठिकाणी घेऊन जाण्यासाठी सोबत घ्यावी. नंतर तिसरी जी आहे ती द्वारपूजन. त्यानंतर प्रवेशद्वाराजवळ यायचं आहे. आपल्या घराच्या प्रवेशद्वाराची हळदी कुंकू वाहून पूजा करावी व श्री गणेश, श्री कुलस्वामिनी व श्री स्वामी समर्थ महाराजांचा जय जयकार करीत गृहप्रवेश करायचा आहे.
चौथी कृती, पूजेच्या ठिकाणी यावं. बाहेरून पूजा करून आणलेली केरसुणी चित्रामध्ये दाखवलं आहे आपण, त्या जागी तिला ठेवायची आहे. त्यानंतर खालील क्रमानुसार पूजा करायची आहे. सर्वात आधी आपण श्री गुरुपूजन करू. सर्वप्रथम आपल्या देवघरातील श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोची पूजा करून श्री स्वामी स्तवन म्हणावे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ एक माळ जप करावा. मंगल तिलक. महिलांनी स्वतःच्या कपाळाला हळदी कुंकू व पुरुषांनी अष्टगंध लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आचमन करायचं आहे. भगवान श्री विष्णूंच्या 24 नावांपैकी पुढील 3 नावांनी पाणी प्राशन करावे. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. आता पुढील 2 नावांना पाणी सरळ हाताने तामणामध्ये सोडायचं आहे. ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः. तामणामध्ये पाणी सोडल्यानंतर हात जोडून पुढील नावं आपल्याला म्हणायची आहे. आता या ठिकाणी मी म्हणतोय, तुम्ही पण म्हणायची आहे. ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वामनाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः। ओम पुरुषोत्तमाय नमः। ओम अधोक्षजाय नमः। ओम नारसिंहाय नमः। ओम अच्युताय नमः। ओम जनार्दनाय नमः। ओम उपेंद्राय नमः। ओम हरये नमः। ओम श्रीकृष्ण परमात्मने नमः। आता आपल्याला प्राणायाम करायचा आहे. प्राणायाम करण्यापूर्वी पुढील विनियोग म्हणायचा आहे. प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छंदः प्राणायामे विनियोगः. नंतर खाली दिलेली कृती करायची आहे. प्रथम मधल्या दोन बोटांनी डावी नाकपुडी बंद करून उजव्या नाकपुडीने श्वास आतमध्ये घ्यायचा आहे व नंतर अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करावी व मनातल्या मनात गायत्री मंत्र म्हणावा. ओम भू ओम भुवः ओम स्वः ओम महा ओम जनः ओम तपः ओम सत्यम ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. नंतर डाव्या नाकपुडीवरील बोट काढून श्वास बाहेर न सोडावा व उजव्या नाकपुडीवरील अंगठा काढून या क्रियेला प्राणायाम म्हणतात. नंतर उजव्या हाताने दोन्ही कानास प्रथम उजव्या व तोंडास पाचही वेळा असे करायचे आहे. बोटांनी स्पर्श करावा व पुढील मंत्र म्हणावा. ओम आपो ज्योतिरसोमृतम ब्रह्मभूर्भुवः स्वरोम. आता आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करताना हातात पाणी, अक्षता, फुलं घेऊन पुढील संकल्प म्हणायचा आहे. आता संकल्प म्हणताना त्या ठिकाणी मी आपल्या गोत्राचं नाव घ्यायचं आहे, उत्पन्न अमुक नावाचा म्हणजे आपलं नाव घ्यायचं आहे, परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचा सेवेकरी माझ्या घरातील व कुटुंबातील कायिक, वाचिक, मानसिक दारिद्र्य निवारण होऊन क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, ऐश्वर, अप्राप्त लक्ष्मी प्राप्तीसाठी व प्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षित राहण्यासाठी, तसेच गुरु, आईवडील यांची भक्ती, सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी, तसेच घरातील क्लेश, कलह निवारण होऊन घरात, कुटुंबात एकोपा राहण्यासाठी यथाशक्ती यथाज्ञानेनं दीपावलीनिमित्त श्री लक्ष्मीपूजन करीत आहे. त्या अंगभूत निर्विघ्नतेसाठी श्री गणेश व शुद्धीकरणासाठी कलश, शंख, घंटी, दीपपूजन करीत आहे. असा संकल्प म्हणून हातातील पाणी रिकाम्या प्लेटमध्ये सोडावे. आता यानंतर आपल्याला गणेश पूजन करायचं आहे. गणेश पूजन करताना सुरुवातीला आपल्याला ध्यान मंत्र म्हणायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. त्यानंतर पूजेतील श्री गणेश मूर्ती तामणात घेऊन कुटुंबातील सर्व सदस्यांनी सामूहिक पद्धतीने 1 ते 11 वेळा श्री गणपती अथर्वशीर्ष म्हणत अभिषेक करावा. नंतर श्री गणेशांना स्वच्छ पुसून त्यांच्या जागी ठेवून गंध, अक्षता, हळदी, कुंकू, फुलं वाहून घ्यायची आहे. आता शुद्धीकरण करायचं आहे. पूजेच्या कलशात गंध, अक्षता, हळदी, कुंकू, फुले वाहून गंगादी सप्तनद्यांचे स्मरण करीत नमस्कार करायचा आहे. पूजेतील शंख स्वच्छ धुवून पुसून त्यात पाणी भरून जागेवर ठेवावा. शंखास गंध, फुलं, तुळशीपत्र वाहावे. शंखास अक्षता, हळदी, कुंकू वाहत नाहीत, लक्षात ठेवायचं आहे. शंखाला फक्त गंध आणि फुलं आणि तुळशीपत्र व्हायचं आहे. पूजेतील घंटी स्वच्छ धुवून पुसून जागेवर ठेवावी. घंटीला गंध, अक्षता, हळदी, कुंकू, फुलं, तुळशीपत्र वाहावे. पूजेतील दिव्याला गंध, अक्षता, हळदी, कुंकू, फुलं, तुळशीपत्र वाहावे. शंखातील थोडे पाणी पूजन केलेल्या कलशात टाकावे आणि मंत्र म्हणायचा आहे. ओम श्री पुंडरीकाक्षाय नमः म्हणत कलशातील पाणी सर्व पूजा साहित्यावर व स्वतःवर थोडं शिंपडायचं आहे. आता आपल्याला श्री कुलदेवी पूजन म्हणजे टाकाची पूजा करायची आहे.
हात जोडून श्री कुलदेवीचा ध्यान मंत्र आपल्याला आता म्हणायचा आहे. सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ती समन्विते भयेभ्यस्त्राहि नो देवी दुर्गे देवी नमोस्तुते. श्री कुलदेवतेचा टाक तामणात घेऊन कुटुंबातील सर्व सदस्यांनी सामूहिक पद्धतीने नित्यसेवा ग्रंथातील सिद्ध श्री सिद्ध कुंजिका स्तोत्र म्हणून अभिषेक करायचा आहे व नंतर पुसून जागेवर ठेवून गंध, अक्षता, हळदी कुंकू, फुलं वाहून पूजन करून घ्यायचं आहे. आता आपली कुलदेवतेची पूजा झाली. आता श्री लक्ष्मीपूजन आपल्याला करायचं आहे. लक्ष्मीपूजन करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला लक्ष्मी मातेचा ध्यान मंत्र म्हणायचा आहे. हात जोडून बसायचं आहे. ओम कांत्या कांचन सन्निभां हिमगिरी प्रखैश्चतुर्भिर्गर्जजे हस्तेक्षित हिरण्मय अमृतघटै राशिंचमाना श्रियं बिभ्राणां वरमब्ज युग्मभयं हस्तै किरीटोज्ज्वलां श्रीमाबद्धनितम्बबिम्ब ललिता वंदे रविंदस्थितां. आता हा लक्ष्मी ध्यान मंत्र म्हटल्यानंतर पूजा मांडणीतील श्री गजलक्ष्मींचा फोटो पैसे, सोने, नाणे व केरसुणी इत्यादींचे गंध, अक्षता, हळदी कुंकू, फुले व तुळशीपत्र वाहून पूजन करायचं आहे. म्हणजे गजलक्ष्मीच्या फोटोला पैसे, नाणे, केरसुणी इत्यादींचे गंध, अक्षता, फुलं, हळदी कुंकू, फुले वाहून तुळशीपत्र पण व्हायचं आणि पूजन करायचं आहे. आता श्री लक्ष्मीनारायणांचे पूजन करायचं आहे. श्री लक्ष्मीनारायण ध्यान मंत्र आपल्याला म्हणायचं आहे. हात जोडून घ्यायचं. कुंताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्ण शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं. पूजा मांडणीतील श्री लक्ष्मीनारायणांच्या फोटोचे गंध, अक्षता, हळदी कुंकू, फुले, तुळशीपत्र वाहून पूजन करायचं आहे. आता पुढे आपल्याला श्री कुबेर यंत्राचं पूजन करायचं आहे.
आता हे यंत्र उपलब्ध नसेल तर कोजागिरी पूजनातील सुपारी वापरता येते आपल्याला. श्री कुबेर यंत्राचं पूजन करताना सुरुवातीला आपल्याला श्री कुबेर महाराजांचा ध्यान मंत्र म्हणायचा आहे. हात जोडून घ्यायचे. मनुज वाया विमान स्थितं गरुडरत्ननिधी नायकं शिवसखं मुकुटादि विभूषितं वरगदे दधतं भजे तुंदिलत्म. पूजा मांडणीतील श्री कुबेर यंत्र तामणात घेऊन कुटुंबातील सर्व सदस्यांनी सामूहिक पद्धतीने यथाशक्ती श्री पुरुष सूक्त म्हणून अभिषेक करावा. नंतर यंत्र पुसून जागेवर ठेवून गंध, अक्षता, हळदी, कुंकू, फुले वाहून पूजन करावे. आता आपल्याला पुढे श्री चक्रराज यंत्र, श्रीयंत्राचे पूजन करायचं आहे. हे यंत्र उपलब्ध नसेल तर कोजागिरी पूजनातील सुपारी वापरता येते आपल्याला. आता श्री परांबिकेचा ध्यान मंत्र म्हणायचा आहे. हात जोडून घ्यायचं. सिंदुरारुण विग्रहां त्रिनयनां माणिक्यमौली स्फुरत्तारानायक शेखरां स्मितमुखी मापिन वक्षोरुहां पाणिभ्यामलिपूर्ण रत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतीं सौम्यां रत्नघटस्थ रक्तचरणां ध्यायेत परामंबिकां. पूजा मांडणीतील श्रीयंत्र व लक्ष्मीचे नाणे तामणात घेऊन कुटुंबातील सर्व सदस्यांनी सामूहिक पद्धतीने यथाशक्ती श्री सूक्त म्हणून अभिषेक करायचा आहे व नंतर श्रीयंत्र, लक्ष्मीचे नाणे पुसून जागेवर ठेवून गंध, अक्षता, हळदी, कुंकू, फुले वाहून पूजन करायचं आहे. यानंतर सर्व पूजेस धूपदीप ओवाळावा व पुरणपोळीसह अन्नाचा तसेच लाह्या, बत्ताशे, गूळ, धने, फळे, फराळाचे पदार्थ इत्यादीचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. नंतर माता लक्ष्मीची पुढील प्रार्थना म्हणायची आहे. आता लक्ष्मी मातेची प्रार्थना करताना हात जोडून घ्यायचे. त्रैलोक्यपूजिते देवी कमले विष्णुवल्लभे यथा त्वचा कृष्णे तथा भवमयी स्थिरा. कमला चंचला लक्ष्मीश्चला भूतिर्हरिप्रिया पद्मा पद्मालया सम्यगुच्चै श्रीपद्मधारिणी. धनदायै नमस्तुभ्यं निधिपद्मधिपाय च भुवन्तु प्रसादात्मन्मे धान्यादि संपदा.
नवीन वर्षाची दिनदर्शिका कॅलेंडर व नवीन वर्षाची स्मरणिका डायरी पूजा मांडणीच्या बाजूला ठेवून स्मरणिकेच्या पहिल्या कोऱ्या पानावर गंधाने स्वस्तिक काढावे. तसेच दिनदर्शिकेवर गंध, अक्षता व फूल व्हावे. नाही. त्यानंतर श्री दुर्गा सप्तशती ग्रंथातील तंत्रोक्त देवी सूक्त वाचावे व क्षमा प्रार्थना म्हणावी. नंतर सेवा केंद्रातील क्रमानुसार सायंकाळची आरती करावी. श्री गणपतीच्या आरतीनंतर देवीची आरती म्हणावी. पूजेच्या समाप्तीनंतर अभिषेकाचे तीर्थ घरात सर्वत्र शिंपडावे. आता हे जे लक्ष्मीकारक महत्त्वपूर्ण व्रत असल्याने कुटुंबातील सर्व सदस्यांनी सामूहिक पद्धतीने खालील विशेष सेवा रुजू करावी. आता कोणकोणत्या सेवा करायच्या आहे ते बघा. श्री स्वामी समर्थ मंत्र एक माळ, ऋणनाशक श्री ऋणनाशक गणेश मंत्र एक माळ, श्री लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ, श्री कमलात्मक मंत्र एक माळ, श्री विष्णू गायत्री मंत्र एक माळ, श्री कुबेर मंत्र एक माळ, गीतेचा 15वा अध्याय एक वेळा, गीतेची 18 नावे एक वेळा, व्यंकटेश स्तोत्र एक वेळा, विष्णू सहस्रनाम स्तोत्र एक वेळा, श्री रामरक्षा एक वेळा, श्री ललिता सहस्रनाम स्तोत्र एक वेळा, क्षमा प्रार्थना स्तोत्र एक वेळा. शेवटी अलक्ष्मी निस्सारण कसं करायचं ते पाहायचं आहे आपल्याला. या दिवशी घराची सर्व दारे, खिडक्या रात्री 12 वाजेपर्यंत उघड्या ठेवून सर्व दिवे सुरू ठेवावे. बरोबर रात्री 12 वाजता जुन्या केरसुणीने घरातील मागील भिंतीपासून एका सरळ रेषेत केरसुणी न उचलता झाडत आणावी. केरसुणी उंबरठ्यावर आपटावी व तिचा एक फड तोडून बाहेर टाकावा. ही कृती करत असताना अलक्ष्मी निस्सारण असे म्हणावे. यानंतर जर कधी घरात मतभेद, कटकट झाली किंवा बाधित व्यक्ती घरात आली तर ती व्यक्ती निघून गेल्यावर वरील प्रमाणे कृती करावी. यामुळे घरात आनंद, सुख, समाधान तसेच लक्ष्मी स्थिर होण्यास मदत मिळते. या दीपावली पर्वकाळात अन्नदानादी दानधर्म करावा. श्री माता लक्ष्मींना शांतता अधिक प्रिय असते. त्यामुळे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कर्कश वाद्ये, फटाके वाजवणे टाळावे, कारण त्यामुळे माता लक्ष्मी घरात प्रवेश करीत नाहीत. अशा प्रकारे आज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून लक्ष्मीपूजनेचा पूर्ण विधी पाहिला. याविषयी आपल्या चॅनलच्या पोस्ट सेक्शनमध्ये याचे PDF मी टाकलेली आहे.